नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत ही नवी मालिका तुमच्या भेटीला येते. विषय खूप छान आहे, प्रोमो तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. माझ्यासोबत आत्ता या मालिकेचे स्टारकास्ट आहे. स्वागत आहे तिघांचं लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी. आणि हरीश, अ, खरं तर खूप दिवसांनी आता पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर दिसणार आहेस आणि अ, माझ्या मते खूप माझ्या सिबलिंग्स आहात आणि मला खूप उत्सुकता आहे कथेची, कारण ही कथा प्रत्येकाला रिलेट होणारी आहे, प्रत्येकाच्या घराघरातली आहे. काय सांगशील, मुलांचे वेगवेगळे पर्स्पेक्टिव्ह आम्हाला पाहायला मिळत आहेत. मोठा मुलगा तू आहेस?
हो, मी मोठा मुलगा आहे. अ, हा मधला मुलगा आहे आणि सगळ्यात धाकटी आमची बहीण आहे. बरोबर ना? नाही नाही, हाच क्रम आहे. सो आनंद म्हणजे आम्ही तिघं जेव्हा बघतोय तेव्हा मला पहिली माझी रिॲक्शन ही होती मनाला की आमच्या आईवडिलांनी म्हणजे कलर पॅलेटच सगळ्यात गोरी ही, मधला हा आणि सगळ्यात मी म्हणजे ब- मंगेश दादांवर गेलोय रंगाला, असं मला खूप असं वाटलं. पण अ, मजा आहे कारण सगळे ब- तिघही दोघंही टॅलेंटेड नट आहेत आणि इतर पण स्टारकास्ट खूप चांगली आहे. आणि जसं तू म्हणालीस की मालिकेचं नावच खूप काही सांगून जातं. सो याच्यात अ, जेव्हा मला अ, गोष्ट सांगितली किंवा जेव्हा मला सांगितलं की ह्या सब्जेक्टवर आपण काहीतरी करतोय, मालिकेमध्ये ही ही पात्र असणार आहेत, त्यावेळी ना खरं सांगू ब- ह्यातलं एकही पात्र हे विलन किंवा असं निगेटिव्ह शेडकडे जात नाही. पण ते विचारांचं युद्ध आहे सगळ्यांच्या. म्हणजे एखाद्या एखाद्या म- माणसाला वाटणं घरातल्या की यार हे घर फार जुनाट झालंय, आपण हे विकून आपण नवीन घरी राहायला जाऊया ना, आपण घेऊया जिथे अम्युनिटीज असतील, स्विमिंग पूल वगैरे असेल, तर त्या व्यक्तीचं म्हणणं हे चूक नसतं. फक्त एवढंच आहे की तो त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बोलतोय. इतर घरातल्या लोकांची एक इमोशनल अटॅचमेंट त्या घराशी असते. सो आता हे जसं मी एक अ, काय म्हणतात एक गोष्ट किंवा किस्सा मी तुला सांगितला, विचार तुला सांगितला, तसं वेगवेगळ्या विचाराची, वेगवेगळ्या मताची एका घरात राहणारी अ, ही फॅमिली आहे आणि ज्याच्यात आई आणि बाबा आहेत आणि जे आता रिटायर होणार आहेत. सो एक फारच इमोशनल गुंतागुंतीची आणि खूप छान मालिका आहे. परत एकदा स्टार बरोबर काम करताना ऑब्व्हियसली कायमच मला अ, मजाच येते, आनंदच मिळतो आणि वेगळ्या भूमिकेत पाहायला मिळेल आता लोकांना, याचा अजून आनंद आहे.
आदिश, तुझ्याकडे येईन कारण अ, क्रमवारच जाऊया. <laughs> पण अ, आदिश, काय म्हणजे अ, मधला मुलगा असल्यावर थोडंसं ना सँडविच पण होतं. म्हणजे लहान मुलाचं खूप लाडोबा असतो, हा खूप जबाबदार असतो, मधल्या मुलाचं थोडंसं सँडविच असतं. इथे काय आहे तुझ्या बाबतीत, दोघांना सांभाळून तुला घ्यावं लागतंय की नेमकं काय?
<laughs> अ, म्हणजे फॉर्च्युनेटली माझ्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा मी मोठा भाऊ आहे, मी मधला <laughs> मधला नाही आहे, त्यामुळे I know I know the feeling. पण ऑनेस्टली म्हणजे अ, मला आता दहा दिवस अ, झालेत शूट करून आणि अ, मला मी हरीशला खूप आधीपासून ओळखतो, अपूर्वालाही ओळखतो. अ, माझे जे कलाकार आहेत अ, आई आणि आई बाबा मंगेश सर आणि निवेदिता ताई, so it's new to new for me to work with them. पण अ, खूप अमेझिंग फिलिंग आहे त्यांच्यासोबत काम करणं आणि अ, मला सँडविच असं फिलिंग येत नाही आहे, कारण अजून मी स्वतःसुद्धा माझ्या कॅरेक्टरचं डायनॅमिक्स अजून जाण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. मूळ कथानक जे आहे आणि मला जे ब्रीफिंग होतं कॅरेक्टरचं ते मला फार इंटरेस्टिंग वाटलं आणि असं जे मी नुकतंच जे काम केलं आहे गेल्या एक वर्षात, तर असं एक्झॅक्टली या ब्रीफिंगचं कॅरेक्टर मी पकडलं नव्हतं, केलं केलं नव्हतं. सो मला वाटलं की ओके, आता रसिका प्रेक्षकांसमोर मला काहीतरी वेगळं सादर करण्याची एक संधी मिळेल. हरीशचं त्याची त्याची जी भूमिका आहे त्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे आईबाबांना घेऊन, वेगळ्या इमोशनल नोटवरती तो जसं मगाशी म्हणाला इंटरव्ह्यूमध्ये की आईच्या बाबतीत खूप तसं आहे, तसं मकरंदचा फार वेगळा एक पर्स्पेक्टिव्ह आहे. त्याचं प्रेम आहे, परंतु ते प्रेम दाखवण्याची पद्धत किंवा त्याचा स्वतःचा एक अतिशय ॲम्बिशियस मुलगा आहे, जसं एक ठरलं आहे की आपल्याला आयुष्यात काय करायचं, अतिशय प्रॅक्टिकल, सॉर्टेड, अतिशय हुशार मुलगा, <laughs> नॅचरल कास्टिंग. <laughs> त्याच्यामुळे त्या त्याचं ते ठरलं आहे आणि तो सॉर्टेड आहे. त्याला माहिती आहे की आपलं आपल्याला हे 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 करायचं आहे, तुम्हाला जे करायचं आहे, रिटायर व्हायचं आहे, बरं व्हा, पण माझं काही म्हणणं नाही. सो असं त्याची ती मतभेद जी होऊ शकतात पुढे, त्याच्यावरती सगळा सगळा तो ड्रामा असेल. आणि अजून मितालीबद्दल <laughs> मला तसं मालिकेत अजून कळलेलं नाही, कारण आम्ही अजून समोरासमोर आलो नाही आहे, पण आता त्याचं शूटिंग आमचं सुरू होईल, त्याच्यामुळे चिन्मय दादाचं आणि स्वरा त्यांचं काय म्हणणं आहे एकंदरीत आम्हाला काय करायचं ते कळेल. सो खूप पेहलू अजून उलगडायचे बाकी आहेत, पण आत्ता सोफार जे दहा दिवस केलं आहे तर मला फार मजा येते. आणि लाईक I said की मधला मुलगा करायचं, पण अगेन की बॅलन्स आउट, की तुम्ही फार कदाचित फार प्रिय नसता आणि फार <laughs> तर एक बॅलन्स करायला लागतो. सो मला तो एक ॲटमॉस्फिअर आहे आणि मजा येते ओव्हरऑल सगळं.
पण मुली अ, साधारणतः सगळ्याच मुली आपल्या आईंना गृहीतच धरतात की आई आहे ना, मग माझं काम खूप इझी होईल. तुझ्या बाबतीत काय आहे? ह्या मालिकेतलं आई आणि मुलीचं नातं कसं आहे?
अ, आई आणि मुलीचं नातं खूप गोड आहेच आणि प्रत्येक मुलगी जसं म्हणते की जरा काही झालं, लग्न झालेलं आहे मितालीचं, तर जरा काही झालं की आई ऐक ना, हे काय असतं, आई ऐक ना, ह्याचं काय करू, ते एक आहे. पण ती बाबांची लाडकी आहे आणि बाबा आणि तिचं डायनामिक पण खूप गोड आहे आणि ते एकमेकांबरोबर मस्ती करत असतात. बाबांचं डायबिटीस तिच्या लक्षात असतं, बाबा सा चहा साखर नाही आहे ना वगैरे, हे सगळं. ती बाबांची लाडकी आणि त्यांची वेगळीच मस्ती असते आणि त्यांची वेगळीच सिक्रेट कोड असते. आणि आमची आई खूप स्ट्रिक्ट आहे, तर आम्ही तिघंही, दादा जास्त आईच्या बाजूनी आहे, पण आम्ही जरा असं असतो की ए आई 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 ए आई आली, ते एक जर आमचं आहे. आणि सेटवर पण मला सांगायचं की खरंच तो दादा तो शांत आहे <laughs> कम्पेअर्ड टू अस. आणि आमचा चुहाबिल्लीचा चालू असतो, आमची तुतू मेमे सुरू असते सेटवर. आत्ताही इनफॅक्ट आम्ही तुतू मेमे करत होतो. आणि I think ती एक जी टीम कम माझ्याशी तो शांत आहे, ठीक आहे, तुमचं माहीत नाही मला, तुला का मध्ये मध्ये बोलायचंय? See this this is what I am saying. हे डायनामिक आमचं, आम्ही काव्यांजलीलाही एकत्र होतो आधीपासून ओळखतो मी, हरीशदादाबरोबरही काम केलं आधी, सो ते एक ऑलरेडी बॉन्डिंग आहे. मग सीन करतानाही I am pretty sure it will show. आणि मी खूप एक्सायटेड आहे हे सगळं स्क्रीनवर कसं दिसेल आणि ओव्हरऑलच टीम सगळी एक भट्टी जमून येते तसं जुळून आलं आहे सगळं. आणि खरंच सकाळी उठून एक्सायटेड असते मी की आज शूट आहे. आणि माझा पहिला दिवस झाल्यानंतर घरी जाताना मला असं वाटलं की काय मजा आली, काहीतरी कमाल केलं यार आज.
आणि I was genuinely happy, I was very joyous. आणि next day was the same, next to next day was the same. So मला खूप मज्जा येते काम करायला.
एक गोष्ट सांगतो तुला, सँडविच म्हणालेस ना, सँडविच एकच होतो माझा, जो मला आता गेल्या दहा दिवसात मी अनुभव आलाय, तो म्हणजे अं, हे जे मकरंदचं कॅरेक्टर जे मी प्ले करतोय, अं, तसं म्हटलं की बऱ्याच गोष्टींबद्दल सॉर्टेड आहे, त्याचं एक एक्सप्रेसिव्ह एक्सप्रेशन देण्याची पद्धत वेगळी आहे, बॅलन्स आहे, बऱ्याच गोष्टी. मी वैयक्तिकरित्या म्हणजे मा- आदिश म्हणून मी प्रचंड सेन्सिटिव्ह आहे माझ्या when it comes to my family, माझ्या घरचे क्लोज फ्रेंड्स. तर कधी कधी काय होतं, एक आपण जेव्हा समोर आता निवेदिताताई बोलत आहेत किंवा मंगेश सर बोलत आहेत आणि ते फार इमोशनल एक्सप्रेसिव्ह आहेत, तर असं एक आतलं एक असं असतं की अरे यार, पण ते आपल्याला माहीत असतं की आपलं काम आहे की सो तो तो एक सँडविच होतो की you know तुम्हाला फील वेगळं होतं आहे आतमध्ये, पण तुमचं काम आहे प्रोजेक्ट करणं वेगळं. So that sandwich is what is the is the challenge sometimes as an actor. जे मला सेटवरती मी ते फील करायला लागलो आहे की अं, कारण आई वडील हा विषय माझ्यासाठी फार सेन्सिटिव्ह आहे. म्हणजे मी लगेच हळवा होतो आणि मला जे कलाकार आपले इतके सुंदर कलाकार आहेत, जे कामं करताना असं वाटतं की हे समोर चाललं आहे सगळं. अशा वेळेला तुमच्या इमोशन्सना चेक ठेवून अं, तुम्हाला जे मांडायचं आहे का लेखकाला जे मांडायचं आहे ते तो सँडविच मला तो चॅलेंजिंग आहे, तो सुंदर पण आहे <laughs> आणि आता that's the whole part of the story.
Harish, तुला विचारेन, कारण आत्तापर्यंतच्या सगळ्या अ, भूमिका, ही वेगळी भूमिका करायला मिळते, ह्याची एक तुझ्या मनात स्वतः म्हणजे तू तेवढा खुश दिसतोयस मला, जेवढा तू आता म्हणतोयस ना की आत्तापर्यंतच्या सगळ्या भूमिका आणि ही भूमिका वेगळेपण आलं म्हणून ही भूमिका स्वीकारलीस का?
शंभर टक्के. कारण अ, मला असं वाटतं की मी आज म्हणजे ज- गेल्या काही वर्षात अ, मी ठरवूनच हे करतोय की आपण असं काहीतरी केलं पाहिजे जे आधीच्या भूमिकेपेक्षा काहीतरी वेगळं असेल. म्हणजे मग बहिर्जी नायकांची भूमिका असेल, मग अ, इन्स्पेक्टर विजय भोसलेची भूमिका असेल किंवा आता जे काही नवीन सिनेमे येऊ घातले त्यातल्या माझ्या अ, भूमिका असतील. सो जेव्हा अ, अ, म्हणजे पहिलं एक चर्र झालं जेव्हा भोसले अ, संपला, मालिका संपली, कारण एक वेगळं पात्र करायला मिळत होतं, जगायला मिळत होतं. आणि आता पुढे काय, मालिका विश्वात आपण करायचं पण काय करायचं आहे. आणि तेव्हा प्लॅटरमध्ये जेव्हा स्टार प्रवाह असं कॅरेक्टर घेऊन येतं की बघ विचार कर आता हे बँग अपोजिट आहे, जो तू तुझ्या शरीरयष्टीने पण दिसत नाही, तू रांगडाच दिसतोस. माझी दाढी होती अगं, मी वाढवली होती दाढी, तर मी दाढीमध्ये असा खूपच नाही रे हा फार रांगडा दिसतो म्हणून मला दाढी परत करायला लागली. आणि माझं असं होतं की नाही रे दाढी काढली ना परत भोसलेसारखा दिसेल. मग आता टास्क हा होता की दिसायचंय भोसलेसारखं पण व्हायचंय समीर. आणि मग ते जे बारकावे होते, मग खूप वेळा मी चिन्मय दादाशी बोललो, मी मनवाशी बोललो, मी शैलेशशी बोललो. आणि मॉनिटरमध्ये बसलं म्हणजे आजही आमचं तेच होतं की मी मॉनिटर बघितलं त्याला की डोळ्यात होतं की नाही नाही ओके, तर नाही नाही ओके यासाठी असतं की कुठेच भोसले डोकावला नाही, कुठेच नाईक आले नाहीत किंवा कुठेतरी आवाज तो लागला. कारण ह्या पात्राला आवाजापासून बॉडी लँग्वेजपासून सगळंच चेंज करणं होतं. आणि मला अभिनेता म्हणून हे टास्क खेळायला फार आवडतात की आपली एक रेंज स्वतःची चेक करता येते की आपल्याला हे जमतंय का, आणि नसेल जमत तर मग रात्री जी झोप लागत नाही ना, आणि ती जोपर्यंत लागत नाही तोपर्यंतच मला असं वाटतं की आपलं करिअर खूप चांगलं आहे. ज्या दिवशी लागेल झोप त्या दिवशी विचार करा.
<chuckles> नक्कीच. आणि हे खरं तर भावंडांचा हा जो ग्रुप आहे तो आम्हाला बघायला, ऑनस्क्रीन बघायला आवडेल आणि प्रत्येकाची काय मतं आहेत आणि प्रत्येकजण किती रिलेट करते हेही तेवढं कळेल आपल्याला एखादा एपिसोड समोर आल्यानंतर. आता प्रोमोमधनं तर फार छान रिस्पॉन्स मिळतोय, भरपूर असाच छान रिस्पॉन्स मालिकेला मिळू दे. ओपनिंगसाठी खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you, thank you.